तुम्हाला blogging करायचे आहे का आणि ब्लॉगिंगमधून चांगले पैसे कमवायचे आहेत का? पण समजत नाहीये की ब्लॉगिंगसाठी कोणकोणत्या स्किलची गरज लागते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत blogging करण्यासाठी कोणकोणत्या स्किलची गरज लागते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ब्लॉगिंगबद्दल कोणकोणत्या स्किलची गरज लागते याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मी सात सेक्शनमध्ये blogging कोणकोणत्या स्किल लागतात याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण सेक्शन वन कडे वळूया आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर सेक्शन वन मध्ये मी दिलेलं आहे रायटिंग स्किल्स. हो, अगदी बरोबर आहे, कारण ब्लॉगिंगसाठी रायटिंग स्किल तुमच्यासाठी खूप गरजेचे आहे. तुम्हाला काय करावं लागणार आहे, रायटिंग स्किल म्हणजे काय, तर थोडक्यात तुम्हाला जर कोणत्या टॉपिकवरती ब्लॉग लिहायचा आहे, तुम्ही एखादी निश डिफाईन केलेली आहे, मला योजना यावरती लिहायचं आहे, योजना ब्लॉग स्वतःचा बनवायचा आहे, तर यासाठी रायटिंग स्किलची तुम्हाला खूप गरज पडणार आहे. तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. एखादी लाडकी बहीण योजना आहे किंवा कुसुम सोलर पंप ही योजना आहे, तर यावरती तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. लिहायचं कसं हे समजलं पाहिजे. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिहिण्याची प्रॅक्टिस करावी लागणार आहे. ग्रामरली टूल आहे, अजून वेगवेगळे टूल आहेत, याचा वापर करून तुम्ही लिहायचा प्रयत्न करा. लिहायचा प्रयत्न करा म्हणजे काय करा, एखादी लाडकी बहीण योजना याच्यावरती तुम्हाला जर लिहायचंय तर एक वही घ्या, पेन घ्या आणि लिहायला सुरुवात करा. समजून घ्या तो टॉपिक. त्या टॉपिकवरती जे जे नॉलेज तुम्हाला माहिती आहे ते डायरेक्ट एका वही आणि पेनाने कागदावरती लिहून घ्या. त्याच्यासोबतच तुम्ही अजून काय करू शकता, त्या टॉपिक विषयी संपूर्ण माहिती जाणून घ्या. यूट्यूबला जा, गुगलवरती जा, संपूर्ण माहिती घ्या आणि माहिती घेतल्यानंतर ती समजून घ्या माहिती आणि लिहायला सुरुवात करा. जसं जसं तुम्ही लिहायला सुरुवात कराल त्या पद्धतीने तुम्ही रायटिंग स्किल अचीव्ह करू शकता. तर ही होती सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, रायटिंग स्किल तुमच्या चांगल्या झाल्या पाहिजेत. आता आपण सेक्शन टू कडे वळूया. सेक्शन टू चं नाव दिलेलं आहे मी कीवर्ड रिसर्च. तुम्हाला चांगल्या पद्धतीने कीवर्ड रिसर्च करता आलं पाहिजे. जसं तुम्ही योजना ब्लॉगवरती काम करताय आणि तुम्हाला लाडकी बहीण योजना यावरती आर्टिकल लिहायचे आहे, तर तुम्हाला समजलं पाहिजे की या लाडकी बहीण योजना या आर्टिकलवरती कीवर्ड रिसर्च कसं करायचं, कीवर्ड रिसर्चचे टूल कोणकोणते आहेत, कीवर्ड रिसर्च करताना त्या टूलचा वापर कसा करायचा, या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे यूट्यूबवरती तुम्ही सर्च करू शकता की कीवर्ड रिसर्च कशा पद्धतीने करायचे आणि त्यावरून काही गोष्टी समजून घेऊ शकता की how to find कीवर्ड इन my niche असं जरी तुम्ही टाकलं तरी तुम्हाला कीवर्ड कसे शोधायचे याबद्दलची आयडिया भेटेल. त्यासोबतच तुम्ही Ubersuggest, keyword planner, Google keyword planner याचा वापर करू शकता आणि यावरती तुम्हाला जो पण कीवर्डचा रिसर्च करायचा आहे ते तुम्ही इथे करू शकता. त्याच्यासोबतच नील पटेलचा एक कोर्स आहे, तो देखील तुम्ही रेफर करू शकता आणि त्याच्यावरून देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने कीवर्ड रिसर्च करू शकता. आता आपण कीवर्ड रिसर्च कशा पद्धतीने करायचं ते एकदा जाणून घेऊया. तर यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, तर तुम्ही यूट्यूबवरती जाऊ शकता. यूट्यूबवरती गेल्यानंतर कीवर्ड रिसर्च कशा पद्धतीने करायचं ते एकदा समजून घ्या. काही वेबसाईट आहेत जसं की उबर सजेस्ट आहे, गुगल कीवर्ड प्लॅनर आहे, त्यानंतर काही पेड वेबसाईट आहेत ए एच आर एफ, सेमरश, अशा वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमच्या निशमधला जो कीवर्ड आहे तो तिथे टाकू शकता आणि तिथे टाकल्यानंतर चेक करू शकता की माझ्या निशमध्ये जो पण मी कीवर्ड सर्च केलाय त्याच्यावरती कॉम्पिटिशन किती आहे, किती लोकांनी आर्टिकल लिहिलेलं आहे, महिन्याला किती लोक तो कीवर्ड सर्च करत असतात, याबद्दलची तुम्ही संपूर्ण माहिती तिथे जाणून घेऊ शकता आणि तुम्ही कीवर्ड रिसर्च करू शकता. आता आपण जाणून घेऊया की एस ई ओ कशा पद्धतीने करायचा. म्हणजे तुमचा जर ब्लॉग आहे तर त्याच्यासाठी एस ई ओ ची देखील गरज पडते. मग एस ई ओ कशा पद्धतीने करायचा हे पण एकदा जाणून घेऊया. आता आपण तिसऱ्या पॉइंटकडे वळूया. तिसऱ्या पॉइंटमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे S E O. S E O खूप महत्वाचा आहे, ही स्किल पण तुम्हाला जाणून घेणे गरजेचं आहे. एस ई ओ म्हणजे काय? Search engine optimisation. तुम्ही तुमचा योजनांचा ब्लॉग बनवलाय, खूप चांगली गोष्ट आहे, पण तिचा जर एस ई ओ तुम्हाला करता आला नाही तर खूप अवघड आहे. त्यामुळे तुम्हाला एस ई ओ शिकता आला पाहिजे. आता एस ई ओ तुम्ही कुठून शिकू शकता? तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कोणताही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही यूट्यूब आणि गुगलवरती जाऊ शकता. जसं की एस ई ओ शिकण्यासाठी तुम्ही यूट्यूबवरती जाऊ शकता, तिथे एस ई ओ बद्दलची संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि ते शिकू शकता. त्याच्यासोबतच मी संपूर्ण आपल्या ब्लॉगिंगची प्लेलिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती बनवलेली आहे, ती देखील तुम्ही संपूर्ण पाहू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी ब्लॉगिंगबद्दलची संपूर्ण माहिती मराठीमध्ये अगदी फ्रीमध्ये देत असतो, ती प्लेलिस्ट देखील तुम्ही संपूर्ण पाहू शकता. त्याच्यासोबतच गुगलवरती जाऊन देखील तुम्हाला जी पण माहिती पाहिजे ती सर्च करू शकता आणि त्यावरून एस ई ओ हा गोष्ट शिकू शकता. एस ई ओ म्हणजे काय? Search engine optimisation. आपली जी वेबसाईट आहे तिला गुगलवरती एक नंबरला रँक कसे करायचे हे ही माहिती जाणून घेणे, ह्याला म्हणतात एस ई ओ. तर तुम्हाला तुमच्या वेबसाईटचा चांगल्या पद्धतीने एस ई ओ करायचा आहे आणि ही स्किल जाणून घेणं पण तुमच्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपण चौथा सेक्शन जाणून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे बेसिक डिझाईन स्किल. तुम्हाला जर बेसिक डिझाईन स्किल जर शिकायचे असतील तर तुम्हाला काय करावं लागणार आहे? सर्वात महत्त्वाचे आणि फ्री गोष्ट आहे ती म्हणजे काय आहे तर कॅनवा.
कॅनवा सारखी जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊ शकता. तिथे जाऊन तुमच्या ब्लॉगसाठी जे थंबनेल बनवायचे आहेत, ब्लॉगचे कव्हर इमेजेस बनवायचे आहेत, त्याच्या आतमध्ये तुम्हाला जे इन्फोग्राफिक्स टाकायचे आहेत त्या सर्व तुम्ही कॅनवा सारख्या फ्री वेबसाईटवरून बनवू शकता. तुम्हाला कॅनवा डॉट कॉम वरती जायचे आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ब्लॉगच्या कव्हरची जी साईज आहे ती साईज कस्टम साईजमध्ये ओपन करायची आहे आणि तिथे तुम्ही डिझाईन स्किल शिकू शकता. तिथे वर खाली एलिमेंट्स आहेत, त्या एलिमेंट्स वापरू शकता. त्याच्यानंतर ज्या डिझाईन्स आहेत त्या वापरू शकता. मॉकअप्स दिलेले आहेत ते वापरू शकता. इमेजेस वापरू शकता. म्युझिक आहेत, व्हिडिओ आहेत, त्या सर्वांचा वापर करून तुम्ही डिझाईन करू शकता. पण तुम्हाला ते शिकणं गरजेचं आहे. जसं जसं तुम्ही शिकत जाल तशा पद्धतीने तुम्ही बेसिक डिझाईन ज्या स्किल आहेत त्या तुम्ही अचीव्ह करू शकता आणि जशी जशी तुम्ही प्रॅक्टिस कराल तसे तसे तुम्ही त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होऊ शकता. त्यामुळे ही स्किल पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आता आपण पाचव्या स्किलकडे वळूया. पाचव्या महत्त्वाच्या स्किलचं नाव आहे वर्डप्रेस स्किल. वर्डप्रेस स्किल म्हणजे काय, तर तुम्ही एक चांगली वेबसाईट बनवलेली आहे. वेबसाईटवरती तुम्ही चांगले आर्टिकल पण टाकताय, इमेजेस पण टाकताय, चांगल्या ब्लॉग पोस्ट पण लिहितायत. पण वर्डप्रेसच्या काही अशा स्किल आहेत ज्या तुम्हाला समजून घेणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, वर्डप्रेस लॉग इन करायचं आहे. वर्डप्रेस लॉग इन केल्यानंतर तुम्ही पोस्टिंग करताय, चांगली गोष्ट आहे. प्लगइनचा सेक्शन काय आहे, थीमचा सेक्शन काय आहे, आपल्या वेबसाईटचा एस ई ओ चांगल्या पद्धतीने कसा करू शकतो, त्याच्यासोबतच आपल्या वेबसाईटची स्पीड कशी वाढवू शकतो, या सगळ्या गोष्टी वर्डप्रेसमध्ये असतात. त्या तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही वर्डप्रेस ह्या सॉफ्टवेअर सोबत खेळाल, चांगल्या पद्धतीने त्याची प्रॅक्टिस करत बसाल, तेव्हाच तुम्हाला वर्डप्रेस सॉफ्टवेअर समजेल. आता याचे जर तुम्हाला ट्युटोरियल पाहिजे असतील तर तुम्ही गुगलवरती जाऊ शकता किंवा यूट्यूबवरती जाऊ शकता. तिथे जाऊन याबद्दलची तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला या वर्डप्रेसच्या संपूर्ण स्किल जाणून घेणे खूप गरजेचे असणार आहे. जसं की याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला इन डेप्थमध्ये सगळ्या गोष्टी वर्डप्रेसच्या जर शिकायच्या असतील तर वर्डप्रेस डॉट कॉमचं जे लर्निंग सेंटर आहे त्याच्यावरती जाऊन देखील तुम्ही सर्व स्किल शिकू शकता. त्याच्यासोबत आता आपण सहाव्या पॉईंटकडे जाणार आहोत. सहाव्या पॉईंटचं नाव आहे मॉनिटायझेशन स्किल. ही सगळ्यात महत्त्वाची स्किल आहे. का? कारण जर तुम्ही तुमच्या ब्लॉगला मॉनिटायझच केलं नाही तर तुम्ही पैसे कसे कमवणार? त्यामुळे ही स्किल समजून घेणं खूप गरजेचं आहे. ही मॉनिटायझेशन स्किल तुम्ही शिकून तीन पद्धतीने तरी कमीत कमी पैसे कमवू शकता. पहिली गोष्ट म्हणजे स्पॉन्सरशिप, दुसरी गोष्ट म्हणजे ॲडसेन्स अप्रुव्हल, त्यानंतर ॲफिलिएट मार्केटिंग. ह्या जर तीन स्किल तुम्ही शिकला तर मॉनिटायझेशन तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. त्यामुळे मॉनिटायझेशन स्किल शिका. आता तुम्ही हे कुठून शिकू शकता, तर यूट्यूबवरती तुम्ही सर्च करू शकता. त्याच्यासोबतच आपली प्लेलिस्ट आहे स्वतःची ब्लॉगिंगची, त्यामध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि या ज्या मी तुम्हाला सर्व सेक्शन दिलेले आहेत याबद्दलची मी तुम्हाला एक बोनस टिप पण देणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या सर्व स्किल तुम्ही कुठे शिकू शकता हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यासोबतच आतापर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एकदा लाईक करा. त्याच्यासोबतच आपल्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका.
आता आपण वळूया सेक्शन नंबर सातकडे. सेक्शन नंबर सातचं नाव आहे मार्केटिंग आणि प्रमोशनल स्किल. म्हणजे जो तुमचा ब्लॉग आहे त्याची मार्केटिंग तुम्हाला करता आली पाहिजे, तुमच्या ब्लॉगचं प्रमोशन करता आलं पाहिजे. थोडक्यात तुमचा ब्लॉग हा योजनाचा आहे. योजना ब्लॉग म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातील जी मराठी ऑडियन्स आहे त्यांना जर तुम्ही टार्गेट करत असाल तर तुम्हाला तुमच्या ब्लॉगचं मार्केटिंग करता आलं पाहिजे. मार्केटिंग म्हणजे काय, तर तुम्हाला तुमचा ब्लॉग त्या लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे ज्या लोकांना तुमच्या योजनांची गरज आहे. मग अशा लोकांना तुम्ही कशा पद्धतीने पोहोचवू शकता, तर तुम्ही तुमच्या ॲडव्हर्टाईज चालवू शकता. त्याच्यासोबत तुम्ही WhatsApp group, Facebook group, Telegram channel याच्यावरती जॉईन होऊ शकता आणि त्या लोकांपर्यंत तुमचा ब्लॉग पोहोचवू शकता. जे इंटरेस्टेड लोक आहेत ते तुमच्या ब्लॉगवरती नक्कीच येणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही मार्केटिंग करू शकता. आता हे तुम्ही शिकू कुठे शकता, तर या सर्व स्किल तुम्हाला शिकण्यासाठी काय करावं लागणार आहे, मी ब्लॉगिंगची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये संपूर्ण ब्लॉगिंगची इन डेप्थमध्ये माहिती दिलेली आहे. तर ती प्लेलिस्ट नक्की रेफर करा आणि ती संपूर्ण प्लेलिस्ट एकदा नक्की बघा. मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी या साईडला किंवा या साईडला तुम्हाला एक व्हिडिओ देतो, त्यावरती क्लिक करा आणि संपूर्ण तुम्ही ते एकदा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की ब्लॉगिंगसाठी कोणकोणत्या स्किलची गरज असते, त्या मी संपूर्ण तिथे देखील तुम्हाला सांगितलेले आहे. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे ब्लॉगिंगसाठी कोणकोणत्या स्किलची गरज पडते याबद्दलची आज आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला जर ब्लॉगिंगमधून चांगले पैसे कमवायचे असतील किंवा ब्लॉगिंगमध्ये कोणकोणत्या स्किल लागतात याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर मी तुमच्यासाठी एक वेबिनार घेऊन आलेलो आहे. या वेबिनारमध्ये मी संपूर्ण तीन सिक्रेट सांगितलेले आहेत. असे तीन सिक्रेट सांगितलेले आहेत ज्याचा वापर करून तुम्ही चांगले पैसे देखील कमवू शकता. त्याच्यासोबतच एक नव्वद मिनिटांचा हा वेबिनार असणार आहे. या नव्वद मिनिटाच्या वेबिनारमध्ये मी संपूर्णपणे ब्लॉगिंगची सर्व माहिती सांगितलेली आहे, ते पण एकदम मराठी भाषेत आणि एकदम फ्री, मुफ्त, निशुल्क. त्यामुळे आपला वेबिनार जॉईन करायला अजिबात विसरू नका. त्याच्यासोबतच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.